माधवनगरमध्ये ग्रामपंचायतीसह विविध ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. माधवनगर ग्रामपंचायतीमध्ये सरपंच अंजू तोरो यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य सागर भोळे, सचिन पाटील, महिला सदस्य कोरडे, ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण, head clerk Sunil Manjrekar, clerk Dinkar Hattikar, Amit Khade, Ajit Mohite, Avinash Mane, Sachin Chinde, Milind Awale, Prem Pawar, Rani Chinde आदीसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. भाजप शहर प्रमुख मंजित भाऊ पाटील यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. मंजित भाऊ पाटील व उपसरपंच राजकुमार घाडगे यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. रविवार पेठेत संघर्ष कला क्रीडा मंडळांच्या वतीने तर जकात नाक्यावर अमर साबळे यांचे मार्गदर्शनाखाली अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी गावात ठिकठिकाणी फटाक्याची आतषबाजी करण्यात आली. उत्साही वातावरणात व शांततेत माधवनगरमध्ये अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली.